या ठिकाणी जर पाहिलं तर भूमी अभिलेख विभागामध्ये भूकरमापक या पदासाठी जे काही जागा सुटलेल्या आहेत यासाठी आपण काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे अपडेट्स असतील, महत्त्वाचे चालू घडामोडी आणि या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो आपण एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्पेशल या पदासाठी लागणारा जो काही व्हॉट्सअप ग्रुप आहे बघा तो तयार केलेला आहे बघा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टाकलेली बघा भूमी अभिलेख विभागाची, त्याची एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे बघा, तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा त्याची लिंक आपण टाकलेली मित्रांनो, त्या लिंकवर टच करून मित्रांनो तो तुम्ही नक्की व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला चालू करूयात. मित्रांनो, त्या ग्रुपवरती आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्नसुद्धा टाकणार आहेत आणि पी डी एफसुद्धा टाकणार आहेत, त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. चला, पहिला प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र भूमी अभिलेख विभागाची स्थापना कोणत्या काळामध्ये झाली किंवा कोणत्या साली झाली? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे साठमध्ये बघा याचं योग्य उत्तर होईल. पहा लक्षात ठेवायचं आहे, भूमी अभिलेख विभागाची स्थापना कोणत्या साली झाली तर एकोणीसशे साठमध्ये झालेली, लक्षात ठेवायचं एकोणीसशे साठमध्ये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भूमी अभिलेख विभागाचा प्रमुख अधिकारी कोण आहेत? भूमी अभिलेख विभागाचा प्रमुख अधिकारी कोण आहे? तर मित्रांनो तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि लवकरात लवकर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करून ठेवा. तर बघा, भूमी अभिलेख विभागाचा प्रमुख अधिकारी कोण आहे? कोण आहे मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक सी आयुक्त संचालक भूमी अभिलेख याचं काय पहा योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक सी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सात बारा उतारा कोणत्या कायद्यानुसार उपलब्ध करून दिला जातो? काय प्रश्न आहे? सात बारा उतारा कोणत्या कायद्यानुसार उपलब्ध करून दिला जातो? त्याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वेक्षण आणि भूमापनासाठी वापरली जाणारी मुख्य पद्धत कोणती आहे? तर मुख्य पद्धत कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक बी बघा लक्षात ठेवायचं आहे, ट्रॅक्स सर्वेक्षण हे याचं योग्य उत्तर आहे पहा. फेरफार म्हणजे काय? चला प्रश्न क्रमांक पाच आहे, फेरफार म्हणजे काय? तर फेरफार म्हणजे मित्रांनो जमीन नोंदणीमधील बदल, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक ए जमीन नोंदणीमधला बदल. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये भूमी अभिलेखाचं काम कोण पाहतो? तर कोण पाहतो मित्रांनो? जिल्हा भू अभिलेख अधिकारी, ऑप्शन क्रमांक बी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, जिल्हा भू अभिलेख अधिकारी पाहतो पहा. महाराष्ट्रातील संगणीकृत उतारा योजनेचं नाव काय आहे? तर संगणीकृत उतार संगणीकृत उतारा योजनेचं नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक सी भूमी अभिलेख संगणीकरण प्रकल्प, लक्षात ठेवायचं आहे भूमी अभिलेख संगणीकरण प्रकल्प. ठिकाणी बघा भूमी अभिलेखमध्ये भूकरमापक पदासाठी बघा जी काही भरती निघालेली आहे त्या भरतीसाठी तुम्हाला मी पी डी एफ तयार केलेले आहेत. पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी दहा हजार प्रश्नांची या ठिकाणी पी डी एफ तयार केले आहेत. सिलेबसनुसार तुम्हाला या ठिकाणी सगळे विषय मिळणार आहेत. पहा, आत्तापर्यंतच्या चालू घडामोडी सुद्धा यामध्ये आपण टाकलेले आहेत. पहा, आणि कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मित्रांनो मी या ठिकाणी ह्या पी डी एफ तयार केलेल्या आहेत. तुम्हाला नक्की याचा फायदा होणार आहे. दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्याला त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला बघा तुम्हाला फोनपे गुगल पे करायचं आहे आणि त्याच नंबरला व्हॉट्सअप करायचं आहे. बघा, फोन जर नाही उचलला तर व्हॉट्सअपला नक्की स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पोच करून देईल. पहा, तुमच्या व्हॉट्सअपला लगेचच्या लगेच तुम्ही या ठिकाणी अभ्यासाला लागा, कारण की पहा आता टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. पहा, कारण की ऑनलाईन परीक्षा म्हणलं की पटपट सगळी प्रोसिजर होते. पहा, आणि लगेच आपल्या या ठिकाणी फॉर्म भरायला जे काही टाईम दिलेला आहे त्याच्यानंतर डायरेक्ट या ठिकाणी हॉल तिकीटसुद्धा येऊन जातील. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी अभ्यासाला लागायचं आहे. बघा, उद्या पेपर समजूनच असा अभ्यास आपल्याला आज करायचा आहे. पहा, तेव्हाच आपल्याला या ठिकाणी आपलं सिलेक्शन होणार आहे. कॉम्पिटिशनसुद्धा जबरदस्त असणार आहे. पहा, जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील बघा ते तुम्हाला लगेच या ठिकाणी मिळून जाणार आहे. पहा, फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या पी डी एफ मी देणार आहे. पहा, तुम्हाला काय करायचं आहे, हे जो काही नंबर दिसतोय त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे दोनशे एकोणपन्नास रुपये, किंवा जो काही क्यू आर कोड दिसतोय याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि या नंबरला स्क्रीनशॉट पाठवू शकता. पहा, लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की वेळ फार कमी आहे. पहा, आणि या कॉम्पिटिशनच्या दुनियेमध्ये आपल्याला पुढं राहणं खूप गरजेचं आहे. पहा, बरोबर आहे की नाही? त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि तुम्हाला बघा सर्व विषय मी या ठिकाणी सिलेबसनुसार सगळे प्रश्न देणार आहे. पहा, आणि चांगला अभ्यास आणि कमी वेळेमध्ये आपली रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय आपला स्कोअर होणार नाही, बरोबर आहे की नाही? आणि जे काही महत्त्वाचे बुद्धिमत्ता असेल, जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत पहा त्याची आपल्याला टेस्टसुद्धा मी अवेलेबल करून दिली. पहा, फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये पैसे बघा आज ना उद्या कमवता येतात, परंतु गेलेली वेळ आणि गेलेली संधी हुकली तर आपल्याला आयुष्यभर पस्तावा होतो. त्यामुळे पस्तावा होण्याआधीच लवकरात लवकर घेऊन टाका आणि लगेच अभ्यासाला लागा. एकही मिनिटं या ठिकाणी आपण वायाला घालायचं नाही. पहा, वेळ वायाला गेला की आपली नोकरी गेली म्हणून समजा, कारण की वेळ म्हणजेच पैसा आहे. पहा, बरोबर आहे की नाही? त्यामुळे लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच नोट्स आणि जे काही पी डी एफ आहेत बघा त्या पी डी एफ घेऊन टाका आणि अभ्यासाला लागा. मी एका मिनिटामध्ये तुम्हाला पी डी एफ पाठवून देईल पेमेंट झाल्यावर. महाराष्ट्रामध्ये पिकांचा नकाशा तयार करण्याची जबाबदारी कोणाची असते? तर पिकांचा नकाशा तयार करण्याची जबाबदारी मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी भूकरमापकची असते. बघा, लक्षात ठेवायचे, भूकरमापकची असते. पुढचा प्रश्न मित्रांनो, फील्ड बुक काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, फील्ड बुक कोण तयार करतो? तर भूकरमापक तयार करतो. ऑप्शन क्रमांक बी भूकरमापक फील्ड बुक तयार करत असतो. पहा, जमीन मोजणी करताना गणक याचं काम काय असतं? पहा, सांगा पटकन काय असतं बघा, चेन पकडणे आणि मोजणीस मदत करणे. पहा, लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कोणत्या वर्षी लागू झाली?
तो ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे पासष्टमध्ये मित्रांनो याचं योग्य आन्सर होईल. नेक्स्ट आहे पहा, मोजणी करता सर्वेक्षण क्रमांकाला काय म्हटलं जातं? मोजणी करताना सर्वेक्षण क्रमांकाला काय म्हटलं जातं? तर काय म्हटलं जातं मित्रांनो? सर्व्हे क्रमांक म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं आहे सर्वे क्रमांक, ऑप्शन क्रमांक सी. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये गटगणक पद्धती जमीन मोजणी कधी सुरू झाली होती? कधी सुरू झाली होती मित्रांनो ही? ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे बत्तीसला या ठिकाणी याचं योग्य उत्तर होईल, एकोणीसशे बत्तीसला. पुढचा प्रश्न मित्रांनो, नकाशा नोंदणी आणि उतारा यातील विसंगती दूर करण्यासाठी कोणता अधिकारी जबाबदार असतो? कोणता अधिकारी जबाबदार असतो? तर ऑप्शन क्रमांक सी भूकरमापक. लक्षात ठेवा मित्रांनो, भूकरमापक याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, महाराष्ट्रातील जमीन मोजणी करताना कोणते मापन साधन प्रमुख वापरलं जातं? तर ऑप्शन क्रमांक ए चेन आणि टेप हे या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, गट क्रमांक कोणत्या प्रकारच्या जमिनीसाठी लागू आहे? गट क्रमांक कोणत्या जमिनीच्या लागू गट क्रमांक कोणत्या प्रकारच्या जमिनीसाठी लागू आहे? याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक खाजगी शेती. लक्षात ठेवा मित्रांनो, खाजगी शेती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये डिजिटल भूमी नोंदी कोणत्या प्रकल्पाअंतर्गत उपलब्ध आहेत? महाराष्ट्रामध्ये डिजिटल भूमी नोंदी कोणत्या प्रकल्पाअंतर्गत उपलब्ध आहेत? तो ऑप्शन क्रमांक सी महाभूलेख प्रकल्प. लक्षात ठेवायचं आहे बघा, महाभूलेख प्रकल्प. नेक्स्ट आहे पहा, भूमी अभिलेख विभागामध्ये मंडळ अधिकारी हा कोणाच्या अंतर्गत काम करतो? कोणाच्या अंतर्गत काम करतो? तो ऑप्शन क्रमांक ए जिल्हा भू अभिलेख अधिकारी. ऑप्शन क्रमांक ए जिल्हा भूलेख अभि अधिकारी. महाराष्ट्रामध्ये फेरफार अर्ज दाखल करण्यासाठी कोणता डिजिटल पर्याय उपलब्ध आहे? कोणता डिजिटल पर्याय उपलब्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक ए महा ई सेवा केंद्र. लक्षात ठेवायचं, महा ई सेवा केंद्र याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, भूकरमापकाच्या कामामध्ये क्रॉस स्टाफ साधनाचा उपयोग कशासाठी केला जातो? कशासाठी केला जातो मित्रांनो? तो लंबरेषा काढण्यासाठी. ऑप्शन क्रमांक बी लंबरेषा काढण्यासाठी मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट आहे बघा, गट मोजणी प्रणालीत जमीन मोजणी कशाच्या आधारावर केली जाते? तर मित्रांनो कशाच्या आधारावर केली जाते? तर क्षेत्रफळ मोजणी. ऑप्शन क्रमांक बी क्षेत्रफळ. नेक्स्ट आहे पहा, महाराष्ट्रात जमीन अभिलेख आणि नकाशे यांचं प्रामुख्याने कोणत्या भाषेमध्ये लेखन केलं जातं? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे मराठी. ऑप्शन क्रमांक सी, आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी. समासाचं उदाहरण कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अप्रिय. लक्षात ठेवा अप्रिय. पुढचा प्रश्न आहे बघा, शेतामध्ये काय प्रश्न आहे, शेतामध्ये धान्य मळण्याचं ठिकाण त्याला काय म्हणतात? तर त्याला मित्रांनो काय म्हणतात? खळे असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक चार खळी. नेक्स्ट मित्रांनो अकरा नंबरचा प्रश्न काय आहे, की एक दागिना, एक दागिना बाजूबंद. लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी शब्द आहे बाजूबंद. नेक्स्ट आहे पहा, शेतीतील पाखरे भिसकावण्यासाठी दोरीचं साधन. तर बघा शेतीतील जे काय असतं बघा पाखरे भिरकावण्यासाठी एक दोरीचं साधन असतं बघा. सो या ठिकाणी दोरी शब्द आहे, तर त्याला काय म्हणतात? त्याला मित्रांनो गोफन म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे गोफन. समजलं काय म्हणतात? गोफन. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, उंदीर या शब्दाचं अनेक वचन काय आहे? काय प्रश्न आहे पहा, उंदीर या शब्दाचं अनेक वचन काय आहे? तर उंदीरच राहील पहा. नेक्स्ट आहे पहा, धनादेश हा शब्द, काय प्रश्न आहे? धनादेश हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? तर मित्रांनो हे स्वरसंधीचं उदाहरण आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला, स्वरसंधीचं हे उदाहरण आहे पहा, स्वरसंधी. पुढचा प्रश्न आहे पहा, अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची बघा. हे माझे पुस्तक आहे, हे माझे पुस्तक आहे, तर माझे खाली काय पहा अंडरलाईन आहे. कशा खाली अंडरलाईन आहे? माझे खाली अंडरलाईन आहे. तर याची विभक्ती विचारली मित्रांनो, तर याचं योग्य उत्तर होईल पहा मित्रांनो या ठिकाणी षष्टी. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक चार षष्टी. सुतोवाच करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. सुतोवाच करणे म्हणजेच काय? ऑप्शन क्रमांक तीन प्रारंभ करणे. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रारंभ करणे म्हणजेच काय? सुतोवाच करणे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी देशी शब्द आपल्याला ओळखायचा आहे पहा. कोणता देशी शब्द ओळखायचा आहे? तर मित्रांनो या ठिकाणी घोडा, ऑप्शन क्रमांक चार घोडा हा शब्द काय पहा या ठिकाणी देशी पहा. लक्षात ठेवा घोडा. गुरुजी म्हणाले की प्रत्येकाने नियमितपणे शाळेत यावे, प्रत्येकाने नियमितपणे शाळेत यावे या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी हे कोणतं वाक्य आहे? तर हे मिश्र वाक्य, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक दोन मिश्र वाक्य. नेक्स्ट आहे पहा, पुढील वाक्यामधला प्रयोग ओळखा पहा. शिपायाकडून चोर पकडला गेला, शिपायाकडून चोर पकडला गेला यामध्ये कोणता प्रयोग आहे? तर कर्मकर्तरी प्रयोग आहे. ऑप्शन क्रमांक एक कर्मकर्तरी प्रयोग. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मारा या पद्यपंक्तीमध्ये कोणता अलंकार आलेला आहे? तर मित्रांनो यामध्ये कोणता अलंकार आलेला आहे? तर दृष्टांत अलंकार आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला दृष्टांत अलंकार. नेक्स्ट आहे मित्रांनो, खालीलपैकी योग्य पर्याय निवडायचा आहे बघा. किंवा अथवा वा की ही या उभयनवी कोणते उभयनवी अव्यय आहेत? तर मित्रांनो हे कोणते आहेत? किंवा आपल्याला माहिती आहे बघा कशासाठी असतं विकल्पबोधक, लक्षात ठेवा म्हणून हे काय पहा विकल्पबोधक हे. क्ष आणि ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो? क्ष आणि ज्ञ. तर ऑप्शन क्रमांक दोन विशेष संयुक्त व्यंजन म्हणून यांचा उपयोग केला जातो पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय रुपयाचं चलन म्हणजे करन्सी सिम्बॉल हे कोणी डिझाईन केलं आहे? तर कोणी बघा उदय कुमार धर्मलिंगम यांनी जे काही रुपयाचं चिन्ह आहे बघा हे आपल्या नोटेवरचं हे यांनी केलेलं आहे पहा डिझाईन. राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्तीसाठी वयाची अट काय आहे? तर वयाची अट या ठिकाणी विचारलंय तर तीस वर्षापेक्षा कमी नसावे हे याचं योग्य उत्तर आहे पहा.
भारतामध्ये कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखलं जातं? तर जयपूर. मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक तीन जयपूर. अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर रातांधळेपणा मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. भारतामध्ये तयार झालेल्या पहिल्या उपग्रहाचं नाव काय आहे? तर आर्यभट्ट. लक्षात ठेवा मित्रांनो, काय नाव आहे? तर आर्यभट्ट हे नाव आहे पहा. भारतरत्न सन्मान प्राप्त होणारे पहिले बिगर भारतीय नागरिक कोण होतं? तर कोण होतं मित्रांनो? याचं योग्य उत्तर काय आहे? सगळ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मदर तेरेसा. लक्षात ठेवा, मदर तेरेसा. आगामी ऑलिम्पिक स्पर्धा कधी आणि कोणत्या शहरात घेण्यात येणार आहेत? तर मित्रांनो आगामी ऑलिम्पिक स्पर्धा लॉस एंजल्स दोन हजार अठ्ठावीसमध्ये घेण्यात येणार आहेत पहा. भारतामध्ये राष्ट्रीय बालिका दिवस नॅशनल गर्ल्स चाइल्ड डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर चोवीस जानेवारी. मित्रांनो लक्षात ठेवायचं बघा, चोवीस जानेवारीला हे साजरं केलं जातं पहा. कथकली नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा शास्त्रीय नृत्य प्रकार आहे? कोणता? कथकली. तर मित्रांनो हा केरळचा आहे पहा, ऑप्शन क्रमांक दोन केरळ. नेक्स्ट आहे पहा, खालीलपैकी कोणत्या महासागरामध्ये सर्वाधिक खोली असणारं ठिकाण आहे? तर सर्वाधिक खोली असणारं ठिकाण कोणतं आहे मित्रांनो? तर लक्षात ठेवायचं आहे पॅसिफिक महासागर, ऑप्शन क्रमांक चार पॅसिफिक महासागर. शब्द सांगा सौकर्य, समानार्थी शब्द सांगा सौकर्य, म्हणजे याला काय होईल बघा सुलभता. लक्षात ठेवायचं आहे बघा सुलभता. नेक्स्ट आहे बघा, दुसऱ्याच्या ताब्यात असलेला असा याला काय म्हणतात? तर त्याला अंकित असं म्हणतात, ऑप्शन क्रमांक चार अंकित. विद्यार्थ्यांनी उद्धटपणे, काय प्रश्न आहे मित्रांनो या ठिकाणी, विद्यार्थ्यांनी उद्धटपणे वागू नये या अधोरेखित शब्द काय आहे? वागू नये खाली अंडरलाईन आहे मित्रांनो, हे काय बघा अकरणरूप क्रियापद आहे, लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो, भारताची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? तर दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा, दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्यामधून कर्कवृत्त जात नाही विचारले? तर ओडिसा राज्यामधून मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ओडिसा. नेक्स्ट आहे मित्रांनो, आडली काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, अडली गाय फटके काय या म्हणीचा अर्थ काय आहे? तर मित्रांनो या म्हणीचा अर्थ काय आहे? तर संकटात सापडलेल्या अपमाना बघा संकटात सापडलेला अपमान सहन करावा लागतो. पर्यंत लांब आहेत अशा व्यक्तीला काय म्हणतात? तर अशा व्यक्तीला मित्रांनो अजानुबाहू म्हणतात, लक्षात ठेवायचं आहे अजानुबाहू. पुढचा प्रश्न मित्रांनो, संयोग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर वियोग आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खाली दिलेल्या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाचा कारकार्थ ओळखायचा आहे. अतुल तिकडे जा, तर मित्रांनो काय बघा संबोधन आहे. खालील शब्दाचा समास ओळखा, अनंत नाही अंत ज्याला असा तो देव. तर कोणता समास आहे मित्रांनो यामध्ये? बहुव्रीही समास आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, बहुव्रीही समास.
खालील वाक्यामध्ये आपल्याला होकारार्थी वाक्य ओळखायचं आहे. तर बघा, सलीम धीट मुलगा आहे, हे काय या ठिकाणी होकारार्थी वाक्य आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता शब्द कालवाचक क्रियाविशेषण अव्यय नाही विचारलाय? तर मित्रांनो कोणता या ठिकाणी येथे, लक्षात ठेवा मित्रांनो, येथे काय या ठिकाणी कालवाचक क्रियाविशेषण अव्यय नाही पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर हार्दिक स्वागत. आणि या ठिकाणी पहा, आता लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, तुम्हाला या ठिकाणी दहा हजार प्रश्नांच्या पी डी एफ मी देणार आहे. पहा, सर्व पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत. अतिशय महत्त्वाचं म्हणजे टायमाला विहीर खोदून काय उपयोग होणार नाही. ही जी काय वेळ आहे पहा, ही वेळ तुम्हाला कशी गेली हे सुद्धा समजणार नाही. त्यामुळं संपूर्ण अभ्यास आपल्याला करायचा आहे, निगेटिव्ह लोकांपासून लांब राहायचं आहे आणि गपचीप आपल्या पी डी एफ घेऊन अभ्यास चालू करायचा आहे. पहा, तुम्हाला काय करायचं आहे पहा, लवकरात लवकर या नंबरला पेमेंट करा दोनशे एकोणपन्नास रुपये आणि लवकरात लवकर मित्रांनो या अभ्यासाला लागा. पहा, दहा हजार प्रश्नांची पी डी एफ मी तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपयाला देणार आहे. पहा, यामध्ये तुम्हाला सर्व विषय असणार आहे अभ्यासक्रमानुसार आणि लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की एकदा पेपर आले मग तुम्ही पी डी एफ घेतली तर तुमचं या ठिकाणी एकदा किंवा दोनदा वाचन होईल, परंतु तुम्ही जर आत्ता घेतली तर तुमची या ठिकाणी बघा चांगल्या प्रकारे रिव्हिजन होईल. पहा, चांगली तुम्ही या ठिकाणी पाच सहा वेळा सात आठ वेळा जर चांगली रिव्हिजन मारली तर नक्कीच तुमच्या स्कोअरमध्ये वाढ होईल आणि तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होण्याचे चान्स भरपूर आहेत. पहा, कारण की पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या पी डी एफ बनवलेत. पहा, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, या नंबरला पेमेंट करा. बघा, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस फोनपे गुगल पे नंबर आहे. पहा, या नंबरला तुम्हाला लगेच पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळं या ठिकाणी पी डी एफ पाठवून देईल. पहा, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, गुगल पेमध्ये जा, पेमेंट करा, लगेच स्क्रीनशॉट पाठवा आणि लगेच अभ्यासाला लागा.